नमस्कार. यवतमाळ जिल्ह्यातील बहुसंख्य शेतकऱ्यांनी शेती पीक विमा काढला होता. यामध्ये बऱ्याचशा हजारो शेतकऱ्यांच्या केसेस रिजेक्ट करण्यात आल्या होत्या. त्यांना पीक विमा सहाय्य मिळालं नव्हतं. याकरता मी 26 जूनला आपल्या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना पत्र दिलं होतं. त्यावर त्यांनी या राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांना तात्काळ कारवाई करण्यात यावी याकरता त्यांनी पत्र पाठवलं होतं. त्यानुसार 11 जुलैला लागली हिअरिंग, परंतु मंत्री महोदय व्यस्त असल्यामुळे ती हिअरिंग होऊ शकली नाही. त्यानंतर दोनदा ते व्यस्त असल्यामुळे हिअरिंग होऊ शकले नाही. परंतु या शेतकऱ्यांच्या अतिशय महत्त्वाच्या कामासाठी मी मुंबईतच ठाण मारून बसलो होतो. काल धनंजय मुंडे साहेबांचा फोन आला व त्यांनी आज तात्काळ हिअरिंग लावली. आज त्यांच्याच दालनामध्ये सकाळी 11:30 वाजता या पीक विम्यासाठी यवतमाळ जिल्ह्याच्या हिअरिंग लागली. या हिअरिंगमध्ये रिलायन्स कंपनीचे राज्य मॅनेजर प्रमोद पाटील, रिजवान अहमद, सर्वच मंत्रालयातले कृषी विभागाचे अधिकारी आणि आपल्या जिल्ह्याचे अधिकारी काही ऑनलाईन जॉईन झाले होते. त्यासमोर मी ही आग्रहाची विनंती त्यांना केली की बऱ्याचशा कास्तकार, हजारो कास्तकारांना पीक विमा मिळालेला नाही आहे. त्यांना रिजेक्ट करणे ह्या कुठेतरी कंपनीचं दुर्लक्षितपणा आहे. त्यांनी प्रॉपर सर्वे पंचनामे नाही केले. म्हणून तुम्हाला आमच्या आग्रहाची विनंती आहे. आमच्या आग्रहाच्या विनंतीला त्यांनी मान देऊन आपल्या आर्णी केळापूर घाटंजी विधानसभेसाठी रिजेक्ट केलेल्या केसपैकी 49,530 शेतकऱ्यांना पीक विमा देण्याचे आदेश दिलेत. त्यानुसार आता आपल्या विधानसभेला 10,86,18,000 रुपये शेतकऱ्यांना पीक विम्याच्या रूपात मिळणार आहेत. तसंच यवतमाळ जिल्ह्यामध्ये हजारो शेतकऱ्यांना रिजेक्ट झाला होता माझ्या मतदारसंघ व्यतिरिक्त, तोही मुद्दा मी घेतला आणि आता माझा मतदारसंघ पकडून संपूर्ण यवतमाळ जिल्ह्यातील रिजेक्टेड 1,98,552 शेतकऱ्यांना आता पीक विमाचा लाभ भेटणार आहे. त्याच्याकरता 43 कोटी 65 लाखाचा निधी मंजूर झालेला आहे आणि त्या 15 दिवसाच्या आत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जाणार आहेत. त्याकरता मी आपल्या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांचं आभारी मानतो आणि अभिनंदनही करतो. नमस्कार.